हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार. आज आहे 22 ऑक्टोबर 2025.
हं.
आपण काल म्हणलो होतं ना 21ला पाऊस सुरू होईल, खूप ठिकाणी झाला तसा पाऊस.
हो, भरपूर ठिकाणी झाला.
आणि राज्यातल्या शेतकऱ्याला सांगा का आणखीन 28 तारखेपर्यंत पाऊस आहे, आणखीन 28 ऑक्टोबर पर्यंत.
28.
हो.
हो, हो. सर, कोणकोणत्या भागांमध्ये असेल हा पाऊस?
मग आज 22 तारखेला आज पुणे, पश्चिम महाराष्ट्राकडे कोकणपट्टी, मुंबई, नाशिक, अहिल्यानगर
हं, हं. हो.
या पट्ट्यामध्ये जास्त आहे आज. आणि उद्यापासून पुन्हा मात्र काय होईल, राज्यात मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात पुन्हा आणखीन जास्त पाऊस वाढेल.
हो, हो. वाढेल उद्यापासून ना?
हो.
हो. हा पाऊस 28 तारखेपर्यंत
हो, विदर्भात पण आहे, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रात देखील आहे. जवळपास सगळीकडेच पाऊस काय होणार 28 तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार आहे.
हो, हो. हं.
पण उद्यापासून तर जोरात राहणार आहे आता जास्त, 23, 24, 25 चा.
हो, हो, हो. हो. काल पण भरपूर पाऊस झाला सर. अहिल्यानगरमध्ये पण भरपूर पाऊस झालेला आहे.
हा, सगळीकडेच. मी आता गाव पण पुण्याकडे जातो ना, तर जवळपास सगळीकडे पाऊस पडलेलाच आहे जवळपास.
हं. हो, हो. हो. तुम्ही सांगितलंच होतं की 21 तारखेपासून पावसाला सुरुवात होईल आणि ती झाली पण.
हो, पण आता हे जे 24, 25, 26 जरा जास्त राहील, याच्यापेक्षा जास्त राहील.
हो. हो, हो. म्हणजे
काही काही ठिकाणी मग थोडं पाणी सुद्धा वाहल, शेतातून पाणी बाहेर निघेल.
हं, हं, हं. जोरदार राहील.
कुठं जोरात, काही ठिकाणी जोरदार पडेल, कुठं चांगला वाहुनी पडेल, कुठं पेंडवलदा पडेल, कुठं रिमझिम पडेल, पण जरा जास्त आहे काही काही ठिकाणी.
हं. हो, हो.
याच्यामध्ये विजाचं प्रमाण एक जास्त आहे, वारं जास्त आहे.
हो, म्हणजे काही भागातील शेतकऱ्यांना धोका पण आहे तर.
हो, मग जास्त पाऊस बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी, नांदेड, हिंगोली, इकडं सोलापूर, अहिल्यानगर, सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर, मुंबई, नाशिक, संगमनेर ह्या पट्ट्यात जरा जास्त राहील.
हं. हं, हं. जास्त ना? हो. आणि मराठवाड्यामध्ये?
मराठवाड्यात बी जास्तच.
हो, ठीक आहे. तर म्हणजे एकंदरीत हा पाऊस 28 ऑक्टोबर पर्यंत राहणार आहे तर.
हो, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यात जरा जास्त आहे.
हं.
आणि उर्वरित राज्यात देखील आहे, तर वेगवेगळ्या भागात भाग बदलत.
हो, हो. सर, शेतकऱ्यांना तुम्ही या 5 ते 6 दिवसांसाठी काय सल्ला द्याल?
शेतकऱ्याला म्हणायचं की आता पेरणीचं सध्या तर काही जमत नाही, पाऊस चालू आहे.
हो.
28 तारखेच्या नंतर धुकं येणार आहे, धुई धुके.
धोकं, हां.
मग त्याच्यामध्ये मग ते 28 तारखेच्या नंतर पेरणी करायला काही हरकत नाही.
हो, हो.
आम्ही देखील पेरणी करणार आहे. आताची अर्धी केली आम्ही, आता हे पुन्हा पाऊस सुरू झाला मग पुन्हा काल थांबवली.
हो, हो. हो, बरोबर. तर एकदा पुन्हा आपल्या शेतकऱ्यांना जिल्हा वाईज सांगा की कोणकोणत्या भागांमध्ये आजपासून तर 28 ऑक्टोबर पर्यंत पाऊस राहणार आहे सर?
आजचा जे आहे पाऊस येईल,
हं.
सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, इकडं कोकणपट्टी पूर्ण, नाशिक, मुंबई, अहिल्यानगर, जळगाव
हं. हो.
ह्या पट्ट्यामध्ये जरा थोडं जास्त राहणार आज.
हो, हो.
आणि त्याच्यानंतर राज्यात देखील बाजूला देखील थोडं विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार. आणि त्याच्यानंतर उद्यापासून मात्र परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, हिंगोली, बीड, धाराशिव, जालना, संभाजीनगर, अहिल्यानगर, जवळपास इकडं जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नंदुरबार, नाशिक, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, म्हणजे उद्यापासून सगळीकडे व्याप्ती वाढत जाणार आहे.
हं, हं. हो, हो. ठीक आहे सर. सर, सप्टेंबरमध्ये जसा पाऊस झाला त्यापेक्षा कमी राहील की त्या लेव्हलमध्ये राहील?
हा, त्याच्यापेक्षा थोडं कमी राहील, पण पाऊस पडेलच.
हो, हो. ठीक आहे. तर सर
याच्यात सुद्धा ना काही भागात जास्त पडणार आहे.
हो, हो. म्हणजे काही भागात जास्तही पडेल, काही ठिकाणी पेंडवणी पडेल.
हो, बीड जिल्ह्यात जरा जास्त राहील. बीड, लातूर, धाराशिव, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली.
हो, हो. हं. हो, या भागांमध्ये जास्त राहील ना? ठीक आहे सर. आपल्या शेतकऱ्यांना योग्य वेळेत तुम्ही योग्य माहिती देता आणि त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्यांना खूप चांगल्या प्रकारे होतो, त्याबद्दल धन्यवाद सर.
ठीक आहे.